संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. Maharashtra त औरंगजेबच्या अवलादी हे पोलिसांवर हल्ले करत आहेत. नागपूर येथे पोलीस चौकीच्या बाहेर औरंगजेबच्या अवलादींनी औरंगजेब जिंदाबाद तिथं नारेबाजी तिथं केले. अं, तीन पोलीस उपायुक्तावर त्यांनी कुऱ्हाडीने हल्ला केले. चाळीस पोलीस अं, कर्मचारी तिथं जखमी झालेत. महिला क- कर्मचाऱ्यांचा तिथं विनयभंग झालेला आहे. हिंदूंच्या घरांवर तिथं हल्ले केलेत. हिंदूंच्या गाड्या तिथं जाळण्यात आलेल्या आहे. आज औरंगजेबच्या अवलादी जर पोलिसांच्या विरोधात असतील तर तमाम शिवभक्त हे पोलिसां Maharashtra पोलीस सोबत उभा आहे. त्यासाठी आज आम्ही पोलिसांच्या प्रतिमात्मक फोटोचा आम्ही आज इथं अभिषेक केलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आम्ही तमाम शिवभक्तांच्या वतीने निवेदन देतो, Maharashtra मध्ये औरंगजेबचे कोण स्टेटस टाकत असतील, उदो उदो ते कोण करत असतील, अशा औरंगजेबच्या अवलादावर तुम्ही तिथं अं, गुन्हे दाखल सर्वोच्च करावे, त्यांच्यावर मोकांतर कारवाई करावे, अशांची धिंड काढावे आणि नागपूर येथे जो नुकसान त्यांनी केले हिंदू लोकांचं, ज्या आरोपींची प्रॉपर्टी निलाव करून ते नुकसान भरपाई त्यांच्या वसूल करावी. अन्यथा येणाऱ्या काळात करोडो शिवभक्त ह्या औरंगजेबच्या अवलादांच्या विरोधात Maharashtra रस्त्यावर उतरेल.
गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपली रॉयल एनफिल्ड घेऊन जाण्यासाठी आजच बुकिंग करा. विशेष अर्थसहाय्य उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंट भरून आवडती बुलेट घेऊन जाण्याची संधी. कमीत कमी हप्ता, कमीत कमी कागदपत्रे आणि सहा वर्षांपर्यंत परतफेड. रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर चव्हाण मोटर्सच्या बाळे आणि आसरा चौकातील शोरूमला आजच भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चाळीस.